नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा, आजपासून आपण पाण्याची टाकी आणि नळ त्याच्यावरचे प्रश्न सुरू करत आहोत. तर प्रश्न असा आहे मुलांनो, जर टाकीचा एक नळ ती टाकी 15 तासात भरत असेल, जर तो नळ फक्त 6 तास चालला तर किती टक्के टाकी भरेल? तर मुलांनो असं आहे, टाकीचा जो नळ आहे तो एक टाकी 15 तासात पूर्ण भरतो, पण तो फक्त 6 तासात चाललेला आहे, तर त्याच्यामुळं टाकी किती टक्के भरेल असा प्रश्न आपल्याला विचारलाय. मुलांनो काय करायचं, आपल्याला भरलेली टाकी काढायची आहे, ती टक्क्यामध्ये विचारली. मग भरलेली टाकी कशी शोधायची मुलांनो, तर काय करायचं, तो नळ जेवढे तास चालला ते आपल्याला अंशस्थानी घ्यायचं आणि जेवढ्या तासापैकी चालला ते काय करायचे, छेदस्थानी घ्यायचे. म्हणजे थोडक्यामध्ये टाकी किती भरलेली आहे तर 6/15, म्हणजे 15 तासात पूर्ण भरते म्हणजे काय, त्या टाकीचे 15 भाग केले आपण, 15 पैकी 6 तास नळ चालला म्हणजे 6 भाग टाकीचे भरलेले आहेत मुलांनो. मग इथं संक्षिप्त भाग जात असेल तर दिला तरी चालेल, 3 दुने 6 आणि 3 पाचे 15, म्हणजे टाकी 2/5 भाग भरलेले आहेत. पण हाच प्रश्न आपल्याला टक्केवारीमध्ये विचारलाय, म्हणून काय करायचं मुलांनो, जे टाकी भरलेला भाग आलेला आहे त्याला आपल्याला कितीने गुणायचं, 100 ने गुणायचंय. म्हणजे 5 1 5, 5 दुने 10 आणि वरचा 1 0 आणि 20 गुणिले 2 म्हणजे 20 दुने 40, म्हणजे अशा प्रकारे 40% टाकी काय झालेली आहे, पाण्यानं भरलेली आहे. तर हा प्रश्न या प्रकारे आपल्याला काय करायचा आहे, सोडवायचा आहे. धन्यवाद.